श्रीरामपुरातील निपाणी वडगाव येथे रात्री 2 वाजेच्या सुमारास घरात घुसून झालेल्या मारहाणीच्या घटनेत एका 60 वर्षीय महिलेचा मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडल्यानं खळबळ उडाली. सदर घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक कलबुर्मे, DYSP Shivpuje, police निरीक्षक देशमुख आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी घटनास्थळी भेट घेत मिळालेल्या माहितीच्या आधारे तपासाची चक्रे फिरवत मारहाण आणि महिलेच्या मृत्यू प्रकरणी दोघा आरोपींना ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत असल्याची माहिती DYSP Shivpuje यांनी दिली आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन हद्दीत निपाणी वडगाव येथे आज सकाळी 2च्या दरम्यान एका घरात घुसून महिलेचा खून करण्यात आलेला आहे अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने पोलीस घटनास्थळी रवाना झाले आणि घटनास्थळी पोहोचल्यानंतर त्यांना असे निदर्शनास आले की शम्मा शेखनूर पठाण नावाची ही जी महिला होती, या महिलेचा तिथं खून झालेला होता आणि त्याबरोबर इतर 2 इसम, हे दोन्ही इसम गंभीररित्या जखमी होते. त्या गंभीररित्या जखमी इसमांना प्रवरा हॉस्पिटल लोणी येथे हलवण्यात आलेलं आहे आणि घटनेची चौकशी केल्यानंतर घटनेमध्ये 2 आरोपी निष्पन्न झाले, ज्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आता पुढील तपास घटनेचा चालू आहे.
60 वर्षीय महिलेच्या हत्या प्रकरणातील आरोपींना शोधण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक Deepak Medhe, AASI Hapse, police head constable Baisane, Karkhile, police constable Rahul Narwade, Ramizraja Attar, Gautam Lagad, Kharat, Pathare, Sampat Bade, Tamnar, Lokhande, Mali, Nitin Shirsat आदींनी यशस्वी भूमिका बजावली. याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला हा स्पेशल रिपोर्ट.